नमस्कार फ्रेंड्स, ईट मी ब्लॉगच्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवली आहे परवरची भाजी. चला मग जाणून घेऊया रेसिपी. रेसिपीसाठी आपण घेतले कढाईमध्ये तेल टाकून जिरं घेतलं आहे, मोहरी घेतली टाकून, कांदा आणि एक बटाटा घेतला घालून थोडंसं परतून घेऊया. आणि मग ह्याच्यामध्ये आपण मिरची घेऊया दोन टाकून. मिरची मोठी कापून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये जी आपण भाजी कट करून घेतली होती परवरची, ती आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि भाजी टाकून छानपैकी सॉटे करायचे वरखाली करून. ह्याच्यामध्ये आपण मसाले घेऊया घालून. हळद घेतली आहे, धने पावडर, गरम मसाला, मिरची पावडर आणि थोडंसं हिंग आणि चवीनुसार मीठ आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे भाजी शिजण्याकरता आपण पाच ते दहा मिनटं ह्याला ढाकण देऊन ठेवूया. भाजी छानपैकी शिजून जाईल आणि मग शिजल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टमाटा घ्यायचा आहे घालून. तुम्ही कशा प्रकारे परवरची भाजी बनवता कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काही सजेशन असेल तर नक्की सांगा. सो आपण आता ह्याच्यामध्ये जसं सांगितल्याप्रमाणे टमाटा घेतला एक घालून. टमाटा आणि बटाटा नरम झाल्यावर आपण भाजी उतरून घ्यायची, म्हणजे आपली भाजी शिजली. कारण परवरच्या भाजीला शिजायला जास्त वेळ लागत नाही. सो अशा प्रकारे बघू शकता टमाटाही थोडेसे नरमलेत आणि भाजीलाही छानपैकी आता तरी यायला लागली आहे. सो भाजी आपली झाली रेडी. आपण ह्याला सर्व केले आहे डाळ भात आणि दहीसोबत. Thank you so much.